अहिंसा पतसंस्थेस दिपस्तंभ पुरस्कार प्रदान. महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनच्या वतीने हैदराबाद येथील रामोजी फिल्म सिटी येथे 2 दिवसीय प्रशिक्षण शिबिर व दिपस्तंभ पुरस्कार सोहळा नुकताच पार पडला. यावेळी सहकार क्षेत्रातील उल्लेखनीय कामाची व सेवाभावी कार्याची नोंद घेऊन पतसंस्था फेडरेशनच्या वतीने दीपस्तंभ पुरस्कार कॉसमॉस बँकेचे अध्यक्ष मिलिंद काळे यांच्या शुभहस्ते अहिंसा पतसंस्थेचे चेअरमन व माजी नगराध्यक्ष नितीन दोशी यांना देऊन सन्मानित करण्यात आले. या सन्मान सोहळ्यास महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, महासचिव आप्पासाहेब राजोबा, गोदावरी अर्बन बँकेचे अध्यक्ष व भाजपा नेत्या सौ राजश्रीताई पाटील, चंद्रकांत वंजारी, सुरेश पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी सुरेखा लवांडे, अहिंसा पतसंस्थेचे संचालक अभिराज गांधी, महेश पतंगे व महाराष्ट्रातील पतसंस्था प्रतिनिधींच्या उपस्थितीत पार पडला. या बातमीचा आढावा प्रतिनिधी सचिन सरतापे यांनी घेतला. Honai News चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.